दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जीवाचं रान करून शेतकरी आपली शेती जपत असतो. कधी नफा पचवून तर कधी कर्ज काढून शेतकरी आपली शेती जपत असतो. मात्र शेतकऱ्यांना कर्ज देणारे हे सावकार त्यांच्या जीवावर उठतात. असंच काहीसा हृदय पिळवटून टाकणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हे दृश्य तुम्हाला विचलित करू शकतात. सावकाराकडून शेतकऱ्याला ट्रॅक्टरखाली चिरडण्याचा प्रयत्न होत असल्याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर पाहून अनेकांना आपले अश्रू अनावर झालेत. राज्यातील कायदा व सुव्यवस्थेला आव्हान देणारा आणि मनाचा थरकाप उडवणारा हा व्हिडिओ असून शेतकऱ्याच्या कुटुंबाने एकच आक्रोश केलाय. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यात असलेल्या मनब्दा या गावी एका अवैध सावकाराच्या गुंडाने शेतकऱ्यावर प्राणघातक हल्ला करून त्याला जीवेठार मारण्याचा प्रयत्न केला. एवढ्यावरच हे गुंड थांबले नसून संबंधित शेतकऱ्याच्या शेतात जाऊन शेताचा ताबा घेण्यासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केला. शेतकरी आणि त्याच्या परिवाराने विरोध केला असता त्यांना ट्रॅक्टरखाली चिरडण्याचा प्रयत्न या गुंडांतर्फे करण्यात आला. एवढंच नाही तर शेतकऱ्याचे वडील आणि पत्नीला सुद्धा यांनी मारहाण केली आहे. शेतकऱ्यांचा सूड घेणाऱ्या अवैध सावकारांवर सरकारने कडक कारवाई करावी अशी मागणी आता सर्वत्र करण्यात येते. त्यामुळे आता या दुष्ट सावकार आणि गुंडांवर कारवाई होणार का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. Bureau report, Daksh news, Akola.